हाय नमस्कार. आता सहा वाजले व्हिडिओ काढायला. आज काय व्हिडिओच काढला नाही. हे बघा गवार तोडायची चालली होती इकडं सगळी, ही सगळी गवार तोडली, घरचे सगळे होते आणि बाहेरच्या दोन बायका घेतल्या होत्या. तर झाली आताच गवार तोडून आमची. सहा वाजले पूर्ण, म्हणजे अख्खा दिवस गेला. किती जण होते, पाच सहा सहा जण होते, सहा जण पाच जण होते. तर अख्खा दिवस गेला तोडायला. गवार आता थोडीशी बरी गावली, मागल्या बारीपेक्षा थोडीशी चांगली गावली गवार आता. म्हणजे एकदा वालांडल्याशिवाय चांगली गावत नाही ना गवार, मग आता चांगली गावली गवार. ते मग आता त्यांची चालली घरी न्यायची, आम्ही चाललो घरी. पण व्हिडिओ नाही काढला, म्हणलं व्हिडिओ काढा, तुमचं काय चाललंय काय नाही तरी बघावं चहापाणी झाला का. आज पाचचं लाईव्ह पण राहिलं, आता घरी गेल्यानंतर लाईव्ह घेते. इकडं बघा हे चालले शर्ट गाडी घेऊन वज घेऊन चालले आता.
बांधून
म्हणलं मी पोरांना तिकडून घेऊन येते. मग आता पोरं इथंच आहे, तिकडे चालतच यावं लागेल त्यांचं खेळणं हे. तुमचं खोरण हे नाही, मला कुठलं यायला येते त्याचं. एकच बांधायचं आहे बाई,
नुसतं आपलं अडकव. पुढे चालू का अडकव.
धरा हे मोबाईल पाच मिनिटं.
हम्म. असे.
<laughs> अहो बाग कसं असं सुमारल्यासारखं दिसतंय तोंड उन्हानं.
हम्म.
बस का काय बा,
धर.
दोन मिनटं बांधू दे की तरी. वजं बांधते या गवारी चालवली त्यांनी. म्हणलं पोतं बितं निसटलं म्हणजे पडल. तिकडून पोरं घेऊन जायचंय घरी अजून. काय शेतकरीच आहे आपण, काय करायचं आहे असाच लोक ठेवायचा.
हम्म.
ठेवा जरा मला शर्ट काढू द्या.
धर तसंच घे.
आज पाचचं लाईव्ह पण नाही झालं गवारीमुळं. काय बायका असल्यावर मध्येच कुठं लाईव्हचं बघत बसतात, त्याच्यामुळं मग राहिलं लाईव्ह. आता घरी गेल्यावर घेते बरं का लाईव्ह, नक्की घेणार आहे. आवाज येतोय का? लई खाली धरला तेव्हा मोबाईल, इतक्या लांब धरताय.
धर.
ते सकाळपासून इतकं गरम झालं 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 आणि आता सुटलंय वारं. नुसतं उकडून उकडून घेतलं माणसानं त्या गवारीत आणि आता सुटलंय वारं. वैतागवाडी. मग आता वाटलं संध्याकाळी पाऊस येईल.
हम्म.
लय गरम होत आहे बरं का. कोण कोण शेतात गेलता आज सगळ्यांना जाणवलं असेल आज ऊन कसलं होतं, किती गरम होत होतं. लय अवघड आहे आज. आणि रील पण एकच टाकली आज, रीलसुद्धा काढायला झालं नाही. पण आता एक काढते जाता जाता, कुठेतरी पुढे गेल्यावर काढते. आता पोरांना न्यायचे. झालं का तुमचं चहा पाणी? आता लाईव्हला नाही विचारलं तर आता विचारते झालं का म्हणून. झालं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि संध्याकाळच्या आपल्या लाईव्हला याच. आता संध्याकाळी तासभर घेऊ लाईव्ह, आत्ताच राहिलेला अर्धा तास.
हम्म.
आणि संध्याकाळचा अर्धा तास. तर आता चला, इथं सागर भाभींच्या घरी सोडली होती पोरं खेळायला आणि त्या पोरांना घेऊन जाते घरी. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. आज खूप लेट झाला व्हिडिओला तर सॉरी. आणि आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी म्हणजे पूर्णपणे बघितला असेल तर त्यांचं खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलला असा सपोर्ट करा. Thank you so much.